कळंबोलीच्या कारमेल कॉन्व्हेंट स्कूलमधील एस एस सी गुणवंतांचा सत्कार. कारमेल कॉन्व्हेंट स्कूल कळंबोली शिक्षण संस्थेत एस एस सी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी शाळेतील विविध विषयात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या आणि शाळेच्या नावलौकिकात भर घालणाऱ्या गुणवंतांना विशेष सन्मान देण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सुष्मिता होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, पालक प्रतिनिधी आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.